बातमी आहे राजमाता जिजाऊ महाविद्यालयात साजरी झालेल्या शिवजयंतीची. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरात असलेल्या राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या महाविद्यालयात मोठ्या उत्साहात यावर्षीची शिवजयंती साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी या महाविद्यालयात मोठ्या जल्लोषात यंदाच्या वर्षीची शिवजयंती विद्यार्थ्यांकडून साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे सकाळीच या कॉलेजमधून छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली होती, ज्याला हजारोंच्या संख्येने विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. तसेच संपूर्ण महाविद्यालय भगवामय झालेला पाहायला मिळाले. कशी होती यंदाच्या वर्षाची शिवजयंती याची अधिक माहिती राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास लांडे यांनी आपला आवाजशी बोलताना दिली. पाहुयात.
आता आपण आहोत भोसरी येथील राजमाता जिजाऊ कॉलेजमध्ये आणि आपल्यासोबत भोसरी विधानसभा मतदारसंघाचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे आहेत. अ, लांडेजी, तुमचं आपला आवाजमध्ये खूप खूप स्वागत. आज अ, शिवजयंती आहे. तुमचं कॉलेज प्रत्येक वर्षी जे आहे धूमधडाक्यात शिवजयंती साजरी करत असते. आज शिवजयंतीचा कार्यक्रम कसा तुमच्या कॉलेजमध्ये रंगतोय? सकाळी मिरवणूक देखील निघाली होती, नेमकं काय सांगाल?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. खरं पाहिलं तर आज राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं दरवर्षी एक मोठ्या प्रमाणामध्ये राजमाता जिजाऊ कॉलेजच्या माध्यमातून शिवजयंती आम्ही साजरी करतो. आणि साजरी करत असताना त्याचप्रमाणे एक आमचं नव महाराष्ट्र तरुण मंडळ या भोसरी आणि भोसरीच्या परिसरामध्ये एक मोठ्या प्रमाणात काम करत असताना शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी आम्ही दिवसभर करत असतो. आणि लांडेवडी चौकामध्ये अश्वारूढ असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्या पुतळ्याचं सुद्धा त्या ठिकाणी अनावरण करताना आणि त्याची सर्व देखभाल त्या ठिकाणी आमच्या नव महाराष्ट्र तरुण मंडळ आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून केली जाते. आणि त्या परिसरामध्ये तरुणांनासुद्धा एक आदर्श व्हावा छत्रपतींच्या त्या दृष्टिकोनातून शिवसृष्टीसुद्धा त्या ठिकाणी उभारण्यात आली की या शहरातलं एक ओळख राज्यामध्ये देशामध्ये एक चांगल्या प्रकारे झाली की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये किती लढाई करून कोणते किल्ले सर केले त्याचीसुद्धा त्या ठिकाणी शिवसृष्टीच्या माध्यमातून आम्ही एक तो संकल्प त्या ठिकाणी समोर ठेवलेला आहे. म्हणजे असा आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रत्येकाने घ्यावा की शिवरायांच्या याच्यामध्ये आपण म्हणतो की आठवावे प्रताप आठवावे रूप, अशा याच्यातनं छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेणारे आमचे सर्व मावळे त्या ठिकाणी भक्कम असतात. म्हणून आम्ही एक राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं एक चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना आणि आमचे प्राचार्य त्यांच्या सर्व प्राध्यापकांना एक चांगल्या प्रकारे आदर्श व्हावा की छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीला घेऊन या स्वराज्याची स्थापना केली, म्हणून आज ही शिवजयंती आम्ही साजरी करतो.
अ, जे तुमचं नव महाराष्ट्र तरुण मंडळ आहे ते प्रत्येक वर्षी विविध जे आहेत अ, सण साजरे करत असतात. गणेश चतुर अ, गणेश चतुर्थी असेल, त्याचबरोबर शिवजयंती असेल. आज नेमकं जे आहे अ, एक पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी शिवजयंती म्हणून तुमच्या मंडळाची शिवजयंती ओळखली जाते. तर नेमकं आज काय वेगळेपण असणार आहे? आज रक्तदान शिबिर देखील आयोज अ, आयोजित करण्यात आले, नेमकं काय म्हणणं आहे?
ह्याच्यामध्ये नव महाराष्ट्र तरुण मंडळ जे आहे ते आमचं या परिसरामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं काम करतं आणि दरवर्षी कार्यक्रम, अनेक कार्यक्रम असतात. मग नवरात्र उत्सव असेल, शिवजयंती असेल, दहीहंडी असेल, गणेशोत्सव जयंती असेल किंवा अनेक असे कार्यक्रम असतात. त्या कार्यक्रमाच्या याच्यातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, छत्रपती शाहू महाराजांची जयंती असेल, अण्णाभाऊ साठेंची जयंती असेल, अशा अनेक जयंती साजरे करत असताना त्या ठिकाणी त्यांचा आदर्श समाजाला व्हावा त्या दृष्टिकोनातून नव महाराष्ट्र तरुण मंडळ हे काम करतं. आणि आमची शिवजयंती जी असती ती एक आदर्श शिवजयंती असते की पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वात मोठी, साधारणतः या जयं शिवजयंतीच्या निमित्तानं अंदाजे साधारणतः चाळीस ते पन्नास हजार तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी शिवजयंतीला उपस्थित असतात.
आज संध्याकाळी जे अ, शिवजयंतीचा कार्यक्रम होणार आहे, साधारण त्याची रूपरेषा काय असणार आहे, कशा पद्धतीने लोकांसमोर अ, जे आहे हा कार्यक्रम तुम्ही घेऊन जाणार आहात?
त्याच्यामध्ये संध्याकाळी चार ते सात एक दशिंगे व्याख्याते म्हणून त्यांचे इथं व्याख्यान होणार आहे. आणि रक्तदान शिबिर आमचं अठरा तारखेला झालं आणि आज शिवजयंतीच्या निमित्तानं संध्याकाळी चार ते सात व्याख्यान होणार आहे आणि सात नंतर शिवजयंतीचा कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होईल. त्यानंतर आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होईल आणि मग तो कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल.
अ, नक्कीच आपण पाहू शकतो आपल्यासोबत आत्ता भोसरी विधानसभा मतदारसंघाचे पै प्रथम आमदार होते आणि आज जर आपण पाहिलं तर त्यांच्या राजमाता जिजाऊ या कॉलेजमध्ये जे आहे मोठ्या अ, थाटामाटात जे आहे श- छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर जे आहे पुणे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी शिवजयंती म्हणून जी आहे अ, नव महाराष्ट्र तरुण ह्या मंडळातर्फे जी आहे ती शिवजयंती साजरी करण्यात येते आणि त्याची देखील एक मोठी ओळख या महाराष्ट्रामध्ये आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवराळसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.